नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, तुमच्याकडे खूप युनिक असं नेम प्लेट्सचं कलेक्शन आहे. खूप सुंदर नेम प्लेट्स बनवून देता स्वतः, त्याच्याबद्दल सांगा ना.
हो हो. अ, मी सुरेश सूर्यवंशी, free hand calligraphy artist. तर मी आपण मी आपल्या नावाच्या पाट्या बनवून देतो. म्हणजे आता तुम्ही जसं मला नाव सांगितलं तर एकदम स्टाईलमध्ये मी तुमचं नाव पहिले लिहून दाखवतो. नंतर तुम्हाला जर आवडलं समजा तर तुम्ही अ- अशा प्रकारच्या माझ्याकडून nameplate बनवू शकता समजा. जसं आता कोणाला वाटलं राजमुद्रा पाहिजे तर आपलं इथं मस्तपैकी आडनाव वगैरे टाकून रूम नंबर, फ्लॅट नंबर टाकून बनवून देतो. जसं आता कोणी म्हणतं आम्हाला स्वामी पाहिजे तर इकडे तुम्हाला एक नाव, दोन नाव, तीन नाव, आडनाव वगैरे फ्लॅट नंबर टाकून देतो लगेच. आता जोपर्यंत आपण डेमो देत नाही त्या व्यक्तीला समजा तर तो माणूस तो कन्वर्ट होत नाही. जसं आता मी ऑन the spot आता इथं जागेवर सहाशे रुपये घेतो समजा. आता इथं काला घोडा महोत्सव मध्ये मी आलेलो आहे, तर आता मी दरवर्षी अं, दहा दिवस इथं माझा स्टॉल असतो समजा. इथं जहांगीर आर्ट गॅलरी त्या समोर आहे, तर इथं मी दोन तारखेपर्यंत आहे. आता इकडे कसं आहे, जोपर्यंत त्या व्यक्तीला आपण डेमो देत नाही तो व्यक्ती तो कन्वर्ट होत नाही. जसं आता आपण एखादं आडनाव सांगू समजा, जसं की कदम आहे समजा. आता मी पहिले डेमो दाखवतो समजा. येस, म्हणजे असं जर डेमो दिला आपला तर तो व्यक्ती कन्वर्ट होतो समजा. त्याला असं वाटतं की अरे माझं नाव पण अशा एवढ्या स्टाईल मध्ये लिहून दाखवलं, म्हणजे ते असं वाटतं की कॉम्प्युटर मधून छापल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे मला असं डेमो देत राहावं लागतं. तर माझं इकडे अं, डोंबिवली अं, मध्ये माझं वेस्टला माझं स्टुडिओ आहे. मी ऑनलाईन पण ऑर्डर देऊ शकता तुम्ही. भागशाळा मैदानमध्ये इथे माझं इथे आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझा contact number nine three two six two zero four one three one.
आणि तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करता?
मी आता माझा तरी तेरा चौदा वर्षापासून मी करतोय सर. सुरुवात नाही, प्रशिक्षण वगैरे काही घेतलं नाही.
त्याचं काही प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं?
तर मी खूप प्रॅक्टिस करून करून माझं बी एस सी झालेलं आहे.
स्वयंस्फूर्तीने.
तर बी एस सी झाल्यानंतर माझा प्रिंटिंगचा व्यवसाय मी माझा होता. तर मी मला ज्यावेळेस कळालं माझ्याकडे कला आहे समजा, तर मी त्या कलेसाठी वेळ काढून माझ्या अं, व्यवसायाला ब्रेक मारून मी पाच वर्ष कला बाहेर काढली होती. आणि नंतर
एकदा दाखवा ना तुमच्याकडे काय काय, अ, कुठल्या कुठल्या नावाचं तुम्ही वेगवेगळ्या nameplate बनवले.
जसं की आता इथे राजेंद्र हे समजा, जसं की आता इथे पेडणेकर इथेच राहतात. ही थीम पण भरपूर चालते पुण्यासारख्या ठिकाणी पण. धनंजय माने इथेच राहतात, जसं पेडणेकर कदम इथेच राहतात. तर खूप म्हणजे चांगलं चालतंय. जसं आता इंग्लिश मध्ये पण इंग्लिश मध्ये पण आपले एक नाव, दोन नाव, तीन नाव असं नाव वगैरे टाकून देऊ शकतो. जसं आता कोणी म्हणतं आम्हाला मेहताज असं पण खूप काढता येतं.
आणि कोणी म्हटलं आम्हाला रुखवटासाठी, कपलसाठी, बेडरूम मध्ये अशा म्हणजे असं तुम्ही ठेवू शकता समजा. तर ह्या पाटीमध्ये तुम्हाला काय लिहायचं, जसं की तुम्हाला एखादा काही मंत्र लिहायचा आहे, तुम्हाला काही एखादा तुमचा बर्थडे, तुमचं लहान बाळाचं नाव लिहू शकता. म्हणजे एक प्रकारचं एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहे समजा, एक रिदम आहे याच्यामध्ये आणि नॅचरल आहे समजा एक. तर या पद्धतीनं आता तुम्ही जर डोंबिवलीमध्ये आले तर प्रत्येक सोसायटीमध्ये माझी nameplate येते. माझा मी सुरुवातीला Mumbai त आलो होतो, तर Mumbai ला मी पहिले सुरुवातीला फक्त पन्नास रुपयापासून स्टार्ट केलं होतं. तर पहिले मी टॅटू काढत होतो, नंतर मोबाईलवर नाव टाकणं चालू केले. मग इथं Mumbai त आल्यानंतर nameplateचं काम चालू केलं. तर असे माझे प्रयोग वेगवेगळ्या पद्धतीने चालू असते की मी एका अक्षराचे दहा हजार टाईप काढलेले वेगवेगळ्या स्टाईलमध्ये. तर अशा पद्धतीने बनवू शकतो काय. अं, तर मी मुख्यमंत्री अं, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा माझा अं, नंदुरबार येथे सत्कार केला होता. तर मी जवळजवळ बेचाळीस अं, महाराष्ट्रभर मी टॅटू काढले होते, तर त्याबद्दल त्यांनी माझा सत्कार केला होता. आणि जसं की जसं मी आता ही कला अं, म्हणजे Mumbai मध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन कला दाखवतो, तर ते असंच एक एका व्यक्तीने माझी व्हिडिओ केला होता, तर अजय अतुल पर्यंत पोहोचला होता. तर त्यांनी अं, मला स्वतः बोलून त्यांनी माझा अमरावती स्टुडिओ मध्ये येथे सत्कार केला होता अजय अतुल यांनी. तर स- पिळगावकर सचिन पिळगावकर साहेबांनी पण माझा पुण्यामध्ये सत्कार केलेला आहे. तर असं वेगवेगळे सेलिब्रिटी मला बोलवत असतात आणि त्यांच्या मी नावाच्या पाट्या वगैरे मी पोहोचत असतो.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, धन्यवाद.